काही सांगितलेलं नाहीये. काल डायरेक्ट रात्री घोषणा केलेल्या आहेत की जे कोणी याच्यामध्ये सामील होईल त्यांना आम्ही अटक करणार.
आमच्या घरी आले,
कसले याच्यावर अटक करणार आहात?
आम्हाला नोटीस दिली गेली आहे.
कसले आहेत? आम्हाला कसल्या तुम्ही नोटीशी?
त्या लोकांना
जेव्हा त्यांचा गुजरातांचा त्यांनी मारवाड्यांचा मोर्चा काढला, त्यांना घोषणा करायचा अधिकार दिला, त्यांना पाट्या फिरवण्याचा अधिकार दिला, त्यांना एकत्र गर्दी करण्याचा अधिकार दिला.
त्यांना नोटीस पाठवली.
आम्ही कुठं? आम्ही कोण?
आमच्याकडे पाट्या आहेत.
तुम्ही काय सिद्ध करताय?
ऐका,
गुजरात.
ताई, ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट, ताई, एक मिनिट, एक सेकंड. मराठी माणसांना घरी नोटीस पाठवली गेली काल दुपारच्या नंतर, काहींना पकडून ठेवलं आहे. आणि जर मारवाडी लोकांची रॅली काढली होती ह्या नरेंद्र मेहताने, तेव्हा नोटीस का नाही गेली त्यांना? मग आम्ही मराठी माणूस इथे आता उभं राहणार. आज आम्हाला न्याय पाहिजे आहे. आम्ही निघणार नाही.
हे सरकार तुम्हाला स्वतःचं सरकार वाटतंय का?
आमचा स्वतःचा सरकार वाटत नाहीये. भाजपा खूप आगाऊपणा करत आहे. आता भाजपाची अशीची तशी बस.
जय महाराष्ट्र. आपण पाहताय या सगळ्या कार्यकर्त्यांचा इथे आक्रोश बघायला मिळतोय. शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या जात आहेत, इथे मराठी संदर्भातल्या घोषणा दिल्या जात आहेत इथे, आणि कोणत्याही प्रकारे पोलिसांची दडपशाही सहन केली जाणार नाही हेच सांगितलं जात आहे. कोणत्याही प्रकारे इथे थांबलं जाणार नाही असं सांगितलं जात आहे. खरं म्हणजे हा संपूर्ण जो विभाग आहे मीरा भाईंदरचा, त्याच ठिकाणी मोर्चा होणार होता. आपण त्या चौकात जाऊया, ज्या चौकामध्ये हा मोर्चा काढला गेला होता किंवा काढण्यात येणार होता, त्या चौकातली सध्याची परिस्थिती काय ते देखील आपण बघणार आहोत.
खरे अक्षय, एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की इथल्या मराठी ज्या सगळ्या या स्त्रिया आहेत, जे बांधव आहेत, त्यांच्या मनामध्ये एक सातत्याने राग दिसून येतोय की आम्हाला दडपलं जात आहे, गुजरात्यांना या पद्धतीने इथे मोर्चा काढायला दिला. नक्की हा मुळात राग काय आहे? त्यांना असं का वाटतंय की आम्हाला निषेध व्यक्त करायला हवाय? त्यांना सातत्याने दडपशाहीची भावना कुठेतरी सहन करायला लागते का रोजच्या जीवनात, हे आपण त्यांना विचारू शकतो का?
पूर्वी आपण नक्कीच त्यांची प्रतिक्रिया घेऊया, मात्र इथे कोणाला उभं देखील राहायला दिलं जात नाहीये. अगदी लहान लहान लोक किंवा स्थानिक लोक जरी या ठिकाणी उभे असतील तर त्यांना देखील इथे पळवलं जात आहे किंवा त्यांना अटक केली जाते, ताब्यात घेतलं जात आहे. आणि आपण पाहताय किती मोठ्या प्रमाणात जमाव या ठिकाणी जमलेला आहे. जो जमाव या मराठीसाठी जमणार होता, मग त्या ठिकाणी मनसे आणि ठाकरे गटाचेच पदाधिकारी नाही तर इतर अनेक सामान्य स्थानिक लोक देखील आहेत जी या ठिकाणी उभी आहेत. मात्र कोणालाही इथे थांबायला दिलं जात नाहीये. याचं कारण हेच आहे की आज जो मोर्चा आहे त्याला परवानगी नाकारलेली आहे. मात्र 2 दिवसापूर्वी जो मोर्चा निघाला होता तो मोर्चा काढण्यात आला, तो मोर्चा दिला गेला, त्याला परवानगी का दिली गेली हाच खरा प्रश्न आहे. इथे दत्ता शिंदे आलेले आहेत.
हे बघा, महत्वाचं या मोर्चाला परवानगी नाकारण्यात, इकडे या समोर या प्लीज जरा सगळे. या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली होती, त्यामुळं हा मोर्चा हा नाकारण्यात आल्यानंतर सुद्धा कोणी जर काढण्याचा प्रयत्न केला तर त्या अनुषंगानं आपण कायदेशीर कारवाई करीत आहोत. सगळ्या माध्यमाच्या मार्फतीनं मला हे आणखी स्पष्ट करायचं आहे की मोर्चाला परवानगी नाकारण्याचं कारण हे आहे की मोर्चासाठी जो अर्ज आला होता त्या अर्जामध्ये या ठिकाणावरून मोर्चा काढण्याचा त्यांचा अट्टहास होता. या ठिकाणी यापूर्वी एक